महाराष्ट्र LIVE NEWS आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र LIVE NEWS, बातमी जनसामान्याची.
आमदार राजूभैया नवघरे यांनी महाराष्ट्र शासनाकडे वेळोवेळी अतिवृष्टीमुळे प्रभावित क्षेत्रांच्या पुनर्वसनासाठी सक्षम पाठपुरावा केला. त्यामुळे आज महाराष्ट्र राज्याचे मदत व पुनर्वसन मंत्री श्री अनिल भाईदास पाटील यांनी हिंगोली जिल्ह्यातील वसमत विधानसभा मतदारसंघातील माळवटा, किन्होळा आणि कुरुंदा या गावांना भेट देऊन अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीचा सखोल आढावा घेतलाय. मंत्री श्री अनिल भाईदास पाटील साहेबांनी भेटीदरम्यान नुकसानीचे सखोल निरीक्षण केले. नदीकाठच्या पिकांच्या नुकसानीसाठी सरकारतर्फे हेक्टरी 47,000 रुपये मदतीचा प्रस्ताव दिला आहे. या रकमेतून नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना आवश्यक मदतीची पूर्तता होईल अशा आशा व्यक्त करण्यात आल्या आहेत. हिंगोली, नांदेड आणि परभणी जिल्ह्यांना ओला दुष्काळ म्हणून घोषित करण्यात आले आहे, हे मंत्री श्री अनिल पाटील यांनी स्पष्ट केले. या महत्त्वपूर्ण भेटीच्या प्रसंगी जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षक, उपजिल्हाधिकारी, जिल्हा मुख्य कार्यकारी अधिकारी, तहसीलदार आणि महसूल विभागाचे सर्व संबंधित अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते. यामुळे संबंधित क्षेत्रातील परिस्थितीच्या सुधारण्याच्या दृष्टीने ठोस निर्णय घेण्यात आले असून प्रशासनाच्या कार्यक्षमतेचा प्रकट दर्शवला आहे. शेतकऱ्यांच्या समस्यांचे तात्काळ निराकरण करण्यासाठी प्रशासनाने पुढाकार घेतला आहे आणि त्यांच्याकडून त्याचप्रमाणे मदतीची अपेक्षा आहे. आमदार राजूभैया नवघरे यांनी केलेल्या सततच्या पाठपुराव्यामुळे नामदार मंत्री अनिल पाटील यांनी आमदार राजूभैया नवघरे यांच्या कामाची कौतुकही केलेले आहे.
नद्या नाल्या यांच्यामुळे जे जे काही नुकसान झालेलं असेल, प्रत्यक्ष आम्ही त्या ठिकाणी जाऊन कलेक्टर असतील किंवा त्यांची सगळी टीम असतील, सगळ्या HODच्या माध्यमातून आम्ही त्या ठिकाणी बघितलेलं आहे. मुळात ज्या ज्या जमिनी खरडून गेलेल्या असतील त्या खरडून गेलेल्या जमिनींचा आपण सगळ्यांनी ताबडतोब पंचनामे केले पाहिजे. ज्या पिकांचं नुकसान झालेलं असेल त्या पिकांचं नुकसान जवळपास 2.5 लाख हेक्टरपर्यंत पंचनामे तुमचे झालेले आता मला सांगतायत. ती संख्या कदाचित तुमची वाढू शकते. ती संख्या जर का एकदा प्राप्त झाली, त्याच्यामध्ये एक आपल्याला काळजी घ्यावी लागेल कुठल्याही परिस्थितीमध्ये की पंचनामे करत असताना शेतकऱ्यांमध्ये फार मोठ्या प्रमाणावरती गैरसमज होतो. काही पंचनामे आपल्याकडनं काही उतारे सुटून जातात, आपण सरसकट करायच्या नादामध्ये असतो किंवा ग्रामपंचायतीच्या गावातल्या लोकांना त्याची कल्पना नसते, तर थोडीशी ती काळजी आपल्याला घ्यावी लागेल. पंचनामे हे आपले झाल्यानंतर जिल्हाधिकाऱ्यांकडनं ते आमच्या विभागाकडे शासन स्तरावरती येतील, त्यावर निर्णय लवकर घ्यायचा असल्यामुळे आजची खऱ्या अर्थाने ही आजची आढावा बैठक आहे. दुसरा विषय महत्त्वाचा जो होता की हिंगोली जिल्ह्यामधले जे आमच्याकडे सौम्यीकरणाच्या साठी जे प्रस्ताव आलेले आहेत त्याचे जे टेक्निकल सँक्शन आहेत ते टेक्निकल सँक्शन याच्या आधीच तुमच्याकडे यायला पाहिजे होते, कारण आमच्या सेक्रेटरींकडनं तुमच्या वारंवार तुमच्या चीफ इंजिनियर बरोबर असेल, कलेक्टरांबरोबर असेल, वारंवार आमच्या सूचना आलेल्या आहेत. त्या सौम्यीकरणाचे प्रस्ताव तुम्ही पाठवून दिले, ते ढोबळ पाठवलेले आहेत, फक्त एक DPR तयार केला आणि DPR तयार करून तेवढे ते प्रस्ताव पाठवलेले आहेत. त्याचं टेक्निकल सँक्शन जर का तुम्ही दिलं तर एक फिक्स कॉस्ट प्रत्येक वर्क वाईज ते आपल्याला करता येऊ शकते. त्याची TAC जी असते, टेक्निकल अप्रायझल जे आम्हाला घ्यावं लागतं, त्या टेक्निकल अप्रायझल घेण्यासाठी ते सोपं होईल. त्याच्या प्रशासकीय मान्यता तुम्हाला ताबडतोब मिळू शकतात. तिसरी गोष्ट, MSEB या ठिकाणी बसलेले आहेत, त्यांचे चीफ इंजिनियर बसलेले आहेत. माझी आपल्याला एक विनंती असणार आहे, सूचनाही असणार आहे की या काळामध्ये आपण समजा जर का आमदारांच्या सांगण्यानुसार तुमचं काम खरोखर चांगलं आहे, म्हणजे असं आमदार कमी का अधिकाऱ्यांबरोबर बोलतात की यांचं काम चांगलं आहे, पण त्यात तुमचं काम चांगलं आहे. त्यात जिथे जिथं पोल पडलेले असतील, ट्रान्सफॉर्मर पडलेले असतील, जिथे पहिल्यांदा तर गावाचं कनेक्शन असेल किंवा पिण्याच्या पाण्याचं असेल, ते आपण जरा आढावा घेऊन कुठे राहिलं असेल चुकून तरी सुद्धा ते लवकरात लवकर झालं पाहिजे. शेती पंपाचे जे काही अडचणी असतील, शेती पंपाला आपल्याला दुर्लक्ष करून चालणार नाही, कारण आज तुम्हाला असं वाटतंय की पाऊस पडला म्हणून लोक तुमच्याकडे येत नाही, पण पाऊस 8 दिवस जरी थांबला तर 8 दिवसानंतर लगेच तुम्हाला सांगायला येतील की आमची अजून वीज सुरू नाही, आमचा शेती पंप आम्हाला चालू करायचा आहे, पिकं जळायला लागलेली आहेत. इकडे पिकांचं नुकसानही झालेलं आहे आणि पिकांचं नुकसान 100% आपण एकीकडे दाखवणार आहे, पण 8 दिवसानंतर आपल्याकडे ही मागणी येणार आहे की आमच्या पिकांचं नुकसान होतंय, तुम्ही वीज का देत नाही. म्हणून थोडंसं या गोष्टीकडे तुम्हाला प्रामुख्याने कुठे वीज बंद नको झाली पाहिजे, त्यातल्या गावाची तर अजिबात नको झाली पाहिजे, अशी काळजी घेतली पाहिजे. त्याच्यानंतर PWD असेल, जिल्हा परिषद असेल, PWD आणि जिल्हा परिषदेने VR ODR PWD कडे असतील तर MDR असतील, स्टेट हायवे असतील, तुमचं आता तात्पुरत्या स्वरूपामध्ये SR programme बनवत असतील किंवा FDचा प्रोग्राम बनवत असतील, काही DPDC मधनं असतील, सिंचन विभाग ज्या आता तक्रारी आपल्याला आल्या, सिंचन जिल्हा परिषदचा सिंचन विभाग असेल तर DPDC मधनं आपल्याला त्याची उपलब्धता ताबडतोब करून घ्यावी लागेल की जेणेकरून त्याच्यावरती निदान रस्ते सुरळीत झाले पाहिजे, ब्रिजेस सुरळीत झाले पाहिजे, याची आपण काळजी घेतली पाहिजे. तिसरा विभाग जो असेल आरोग्याच्या दृष्टिकोनातून येणाऱ्या काळामध्ये आपल्याकडे असलेला औषधीचा साठा, तुमचे असलेले डॉक्टर्स, खाली असलेला स्टाफ, स्वच्छता आणि त्याच्याबरोबर हॉस्पिटलमधले असलेली PHC मधली असलेली स्वच्छता जी असेल, त्यांच्याकडे असलेला स्टॉक जो असेल तो स्टॉक आपण जरा व्हेरीफाय या 2 दिवसात करून घेतला पाहिजे. कारण तुम्हाला कल्पना आहे त्याची की पाऊस एकदा बंद झाल्यानंतर रोगराई थोडीशी वाढायला सुरू होऊ शकते, तर आपल्याकडे आपली यंत्रणा सुद्धा सज्ज झाली पाहिजे. तलाठी जे असतील, जे काही आता प्रांत आलेले असतील त्या प्रांतांना माझ्या एक सूचना आहे की तलाठ्यांच्या माध्यमातून, ग्रामसेवकांच्या माध्यमातून जी काही तुमची कृषी विभागाची यंत्रणा असेल त्यांच्याकडनं मात्र तुमचे पंचनामे जर का ताबडतोब झाले तरच त्या ठिकाणी राज्यासाठी लागणारा पैसा जो असतो तो मला फायनान्स डिपार्टमेंटकडनं मंजूर करून घ्यावा लागेल. म्हणून जे जे नुकसान झालेलं असेल, ज्या शेती पिकाचं नुकसान झालेलं असेल त्याचे पंचनामे आपण ताबडतोब करा. आयुक्तांकडनं कलेक्टर आमच्याकडे ताबडतोब पाठवतील आणि नंतर मग शेतकऱ्याला कुठेतरी दिलासा देता येईल. राहिला पीक विम्याचा प्रश्न. पीक विम्याच्या बाबतीमध्ये कलेक्टरांची आणि माझी चर्चा झालेली आहे. हिंगोली जिल्ह्यामधल्या पीक विमा कंपनीने मागच्या पीक विमा कंपनीने बऱ्यापैकी धोका दिलेला आहे आणि त्यांनी प्रचंड त्रास दिलेला आहे. हिंगोली जिल्ह्याच्या बाबतीमध्ये मागच्या पीक विमा कंपनी करता आमदारांच्या माध्यमातून, आमच्या माध्यमातून, माझ्या माध्यमातून, कृषी मंत्र्याच्या माध्यमातून, कलेक्टर आपलं सॉरी मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून या पीक विमा कंपनीचा पाठपुरावा फार मोठ्या प्रमाणावरती घेतला गेला. परंतु कलेक्टरच्या स्तरावरती त्यांनी केलेलं अपील जे असेल ते फेटाळण्यात आलं, कमिशनरकडे फेटाळण्यात आलं, त्याच्यानंतर शासन स्तरावरतीही फेटाळण्यात आलं. तरी सुद्धा ते आता माझ्या माहितीनुसार कोर्टामध्ये आमदार साहेब गेलेले. या फेटाळण्यामुळे त्यांनी टाइम किलिंग फॅक्टर वापरला आणि शेतकऱ्याला जी नुकसान भरपाई दिली पाहिजे ती मागच्या कंपनीने दिली नाही. त्या कंपनीला आता कुठेतरी बदलवलेलं आहे या जिल्ह्याकरता. आता कलेक्टर महोदयांनी त्याच्या बाबतीमध्ये त्या कंपनीबरोबर जे काही डायलॉग असतील, चर्चा असेल, ती चर्चा चाललेली आहे. 25% अग्रिम रक्कम जी आहे, आपल्याला सूचना असतील आमच्याकडनं की 25% मदत पुनर्वसन विभागाकडची मदत ही वेगळी आहे. त्याच्यानंतर आपल्या पीक विमाकडनं अग्रिम रक्कम मिळणारी जी रक्कम आहे ती वेगळी असणार आहे. ही सगळ्या दोन्हीचा फरक जो असेल तो फरक आपल्याला लोकांच्याही लक्षात आणून द्यावा लागेल आणि पीक विमा कंपनीला आपल्याला त्या ठिकाणी फोर्सफुली बोलावं लागणार आहे. त्याशिवाय पीक विमा कंपनी असं काही सहजासहजी तयार होत नसते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.